पुण्याचा भिडे पूल पुन्हा पाण्याखाली गेलेला आहे. भिडे पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अठरा हजार चारशे एक्क्याण्णव क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पुण्यातील भिडे पूल पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. भिडे पूल वाहतुकीसाठी या ठिकाणी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अठरा हजार चारशे एक्क्याण्णव क्युसेकने पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे पुण्यातील भिडे पूल पुन्हा एकदा पाण्याखाली गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या ठिकाणची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. खडकवासला धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अठरा हजार चारशे एक्क्याण्णव क्युसेकने हा विसर्ग केला जातोय. त्यामुळे पुण्यातील भिडे पूल जो आहे तो पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे भिडे पुलावरून वाहतूक कंप्लीट बंद करण्यात आलेली आहे. मुसळधार पावसामुळे खडकवासला धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे. खडकवासला धरण भरल्यामुळे पाण्याचा विसर्ग या ठिकाणून केला जातोय. पुण्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढलेला आहे. पुण्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाचं पाणी देखील साचलं होतं. त्यामुळे नागरिकांचं स्थलांतर देखील करण्यात आलं होतं. भिडे पूलही पाण्याखाली गेला होता. मात्र दोन दिवसांपूर्वी भिडे पुलावरचं पाणी ओसरलं होतं आणि त्या ठिकाणी पुन्हा वाहतूक सुरू केली होती. मात्र आज पुन्हा एकदा पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला असल्यामुळे खडकवासल्यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या ठिकाणी अधिकची माहिती देत आहेत आमच्या पुण्यातून प्रतिनिधी रेवती हिंगवे. रेवती, पुण्याचा भिडे पूल पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. काय अधिकची माहिती आहे, काय स्थिती आहे सध्या पावसाची?
आपण जसं बघितलं, दोन दिवसाआधीच पाणी ओसरलं होतं बाबा भिडे पुलावरनं, पण जसं आपण बघतोय की कालपासनं पुन्हा पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे पुणे शहरात आणि त्याचमुळे बाबा भिडे पूल पुन्हा एकदा पाण्याखाली गेला होता. कालपर्यंत पाटबंधारे विभाग फक्त पाच हजार क्युसेक पाणी सोडणार होता, पण आज जवळपास अठरा हजार चारशे एक्क्याण्णव क्युसेक पाणी हे ह्याचा विसर्ग खडकवासला धरणातून करण्यात आला आहे आणि पावसा पावसाच्या पुन्हा एकदा हजेरीमुळे खडकवासला धरण क्षेत्रातील चारही धरण म्हणजे वरसगाव, टेमघर, पानशेत आणि खडकवासला हे चारही धरण तुडुंब भरलेत आणि परत जर पाऊस असाच राहिला तर पुन्हा पाण्याचा विसर्ग देखील सुरू होईल.
नक्कीच रेवती, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.